हां, तर ह्यो हॉल असा नागपंचमी करतात.
यो गेस्ट रूम.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर अ, त्या दिवशी काहीतरी सुतक होता आमचा आणि भटजी काकांका वेळ नसता, कारण की पूर्ण गाव त्यांका पाणी घालून कवर करूचं असता. तर आज अ, असं सोमवार, तर आज सोमवारचो दिवस चांगलो असता. तर आज अ, आमच्या बाबाच्या आईंचो गुंडो लायतले घराचो. तर आमच्या घराच्या टायमिंगला मी हयसर नव्हतं, त्याच्यामुळे तुमका दाखवक गावाक नाही. पण अ, ह्या बाबाच्या आईंचो गुंडो लायतात ह्याच्या थ्रू मी तुमका नक्की दाखवेन कोकणात कशा पद्धतीने नवीन घराचो गुंडो लायलो जाता तो. तर चला मग आपण बघून घेऊया. त्याआधी मी घराकडे जात आहे, भाकरी खात आहे, त्याच्यानंतर आपण जाऊया. तर आज आम्ही केलो बोंडाची भाजी. केळीचा जो बॉन्ड असता त्याच्यापासून भाजी करतात ती, आणि भाकरी. आज गुळी खाता आईन भाकरी खाल्ला नाही. आता आम्ही गुंडो लायतात तडे जातो. आई पाती कोणी दिली जत्रेची? कशी कोणी?
अनिलाच्या बायले.
हां हां, माडकोलच्या जत्रेची.
रात्रीची ती गप्प.
<laughs> तर अ, मंडळी भाकरी बिकरी खाल्ले मी आता जाऊन बघते तरी भटजी काका इले का आणि तुमका जा दाखयता की सर घराचो गुंडो लायतले तो. ते शाळेत जातात आता दहाच्या बसला सोम आणि मयूर. तर ह्या योगेश दादांचं घर, ह्या ना सपूताईंचं घर म्हणजे त्याचं मायार. ही सर घोगळे वास असतात त्यांचं गेलेलो आपण मागे. कोकणातल्या घरांचे असेच वाटे असतात वासरे वासरे एकसून. ह्या आईंचं घर. काय घेऊन इलाय?
गुलाबाचं फुल भेटलं तर अंड काकाने.
खडेसून आता शोचा मो कोणी दिला? सत्कार केला सारखो पायरात नाही जाव.
आता आता पाहिलं जाणार आता सत्कार.
होय काय भारी. बस इली हा.
ती माझी परिस्थिती आता.
आज समरत ना हा ना.
हो, लिंगाची.
हम्म.
म्हणजे राहण्याची असतली निमत जाता ती भोगळे घालणार नाही काय नाही.
काढतं.
आज एक हिरिया कापाड.
हां, आजी येता.
हम्म. आजी याचा पोपटी. ती कोण तुझी आजी?
कोण?
ती नवी येन.
ती माझी येन. हां, येन ती.
हम्म, हम्म. आणि तो नातू वाडीक असतात ना ती.
तो नातू माझो. <laughs> होय.
हम्म.
<laughs>
अजून भटजी येऊक नाही होत. कितकं तो टायमिंग सांगलेल्यानी?
टायमिंग सांगलेला आणि नव्हतो.
बाळू मामा हा मग अजून नाही जाऊ का?
गाडी नेलं काय?
बाळू मामा बरोबर जातो.
जा.
हा.
गाडी नेलं का धडते?
नाही नाही, दहाची गाडी खूप मी ऍडमिटिंग आहे आमची.
दहाची गाडी कधी येऊन?
तर भटजी काका येऊक नाही, मी तोपर्यंत आईच्या तिथं बसलेलं आहे. उशीर झाला त्यांका, नऊचं टायमिंग होतं पण साडे दहा वाजले. तोपर्यंत मम्मी बरोबर मी माईजींकडे जात आहे.
काय नाही.
ही तुझ्याकडे होती तुझ्याकडे आता.
का घालत
हे म्हणतात औषधे.
अमावास्या कधी?
अरे अमावास्येच्या सांजपार नको घालिया, औषधचे दुसरे इसार हो घाली.
हं.
हे ते भात वात काढलं नाही, शनिवारा येऊ.
औषधच्या दुसऱ्या दिवशी ये सारखो तर शनिवार
हा.
तर ह्यांची वांगणाची तयारी चालली आहे.
ते हा ते बघ आता वाय जाऊन काही करून येतले ते काढले सांजचो वयला पेरते ना या बाबान सांगल्यान नऊ वाजाक भट येतो ना गुन्हो लावला.
ते हिसर पण हं.
नाही अजून योग साडे दहा वाजले.
आज बी नाही आता नाही होणार ते भात व्हायचं ह्या करतो.
तर आताच भटजी काका इले, जाऊया मेदडे खालती. लोक भाकरी खातात आणि मॉडर्न टाईपची मॅगी खाता. मॅगी आवडता. मॅगी अशी ताटभर घेतल्या आणि खाता. बघ ती माणसं खा. ते मॅगी खाता. मी चकित झाले बघून, भाकरी भाजूक नाही म्हणता.
मॅगी खाऊन नाही वाज जाड जाऊन बारीक झाला आता.
असं बाबा ही बी हाका डाव्यात.
आदित्य बांध नको असं काय ते का चुको सामान नाही कसा.
सगळे जाणार मला.
लोटक्याचा ही कडे फक्त लोटक्याचा मध्ये हा.
सांगे त्यांका मग ती सुपारी शोधत राहतो.
पूजेक बसाच्या अगोदर ओटी भरूची लागता सुवासनेची, म्हणजे काका काकी पूजेक बसतात त्याच्यासाठी गोटी भरल्याने या. आणि एक वेगळी सुवासीन असता, म्हणजे त्यांच्या घरातली अशी एक ओटी भरणी असता, तर ती योगेश दादाच्या मम्मीची भरतात. आणि असं सगळी भटजी काकांनी येऊन तयारी केलेली आहे. पंचामृत करूचा लागता. पितळेच्या पितळेची कळशी एक लागता, त्याच्यामध्ये श्रीफळ आणि आंब्याची पानं.
वास्तूमध्ये आल्यानंतर भक्तिभावना निर्माण करून द्या. त्याचप्रमाणे इथे कार्य पार पडत असताना ज्ञानता अज्ञानता थोरांकडून मोठ्यांकडून किंवा ब्राह्मणाकडून कोणत्याही प्रकारचा चूक अपराध झाला असेल तर तुमच्या पायाचरणी घालून घ्या. नोकरी धंदा व्यवसाय याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जर दोष असेल क्लेम करा. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तथास्तु म्हणाने बसा. मन इच्छित कामना पूर्ण रस्तु. मी बघा कसा केला, माझ्या कसा का केलं. मी आता मी घेतोय, मी घेतोय, तुम्ही हाती घातलाय दिवा.
काय
त्या घरात जा.
देऊन ये जा.
आमचं दोन म्हाताऱ्यांचं
राव वायसाच घाल. आदित्य तीर्थ वाटता. हा स्पेशल कॉम्प्लिमेंट देऊ केलंय. चाय मस्त झाली. आम्ही या कधी पिणे ना, मस्त झाली.
Thank you.
मंडळी गुंडो लावून झालो. कोकणात प्रत्येक गोष्ट ब्राह्मणाच्या हस्ते ब्राह्मणाच्या साक्षीने केली जाता, म्हणजे चांगली शुभ असता. तर सगळ्यात आधी घराचं काम करूचा म्हणजे पहिल्यांदा पूजा करून म्हणजे घरमालकाच्या हातासून पूजा करून गुंड्याची स्थापना केली जाते. म्हणजे पूजा करून तो गुंडो राहिलो जाता. त्याच्यानंतर पाव बिव असता, मग पुढे खूप कामं असतात. त्याच्यानंतर ते काम करू बरं ती काकी आणि मुंबईत असतात. तर ती आता जातीत थोड्या दिवसांनी. त्याच्या अगोदर त्यांच्यानी गुंडा लायला नाही. तर मी घराकडे जातलंय. म्हाका लगेच साडेबाराच्या बसने गणशळीक जावचा असा. एक आजोबा असतात नेवगे म्हणात त्यांच्याकडे. तर ते माझे व्हिडिओ रोज बघतात आणि दोन तीन वेळा आमच्या घरी पण इलेत आणि असे जुळा जुळवाजुळवी करून ते आमचे पाहुण्यातले पण असत. तर त्यांच्याकडे जातले मी, जरा काम असा माझा. तर मी त्यांचं गुंडो लावचो होतो आणि काकी दोन तीन दिवस सांगत असतात. त्यांची मुलगी असा श्यामलताई म्हणात. तर डेली माझे त्या व्हिडिओ बघत असता. तर काकी खूप आनंदी होती, म्हणजे तिका उत्सुकता होती की व्हिडिओ काढूचो, त्याच्यासाठी मी थांबलेलं आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या बोलण्याक मान ठेवून. आणि तुमच्यापर्यंत पण पोचाक नाही होतो कोकणात कशा पद्धतीने गुंडो लायलो जाता तो. तर थांबलेलं आहे. तर बघूया आता डायरेक्ट कलमिस्ताक. मी आत्ताच मळ्यात उतारलंय. साक्षी येता शिरशिंग्या बसनेच मी जातोय.
गणपती गाडी गेली काय?
विचारतो असतले.
हो.
पाऊस नाही, इकडे थंड आहे. तुमच्याकडे कसे काय आहे? हो.
आत्ताच आम्ही इलो जेयलो बिलो इल्याला इल्याला जेवलो, कारण की एक वाजले आमकां येसर. तर काकीन जेवण केलेलं आहे, डाळ भात खालो. ह्या युनिफॉर्मवरच इला. तर मी तुमका ह्याचा घर फिरयते, खूप छान असा घर ह्याचा. तर चला मग ह्यांचा घर फिरान घेऊया आपण. तर मंडळी आत्ताच आम्ही मळ्यात पोचलो. तर गणशवडे यांचं घर असा काकाचा रस्त्याच्या बाजूकच. तर चला तुमका दाखवते.
ते तिकडून घेऊ किती येतो हा.
तर इसर त्यांची बागायत असा, फुला बिला मस्त लायला एकदम.
पाच पाच
गुलाबाची फुलं खूप लागली आहेत.
हा
हो. हो. ना फोटो फोटो काय पटाकन काढता आता
आतमध्ये जाऊया आता. हो
हा ये
बंद केलंय,
हो
हा तो तुळस घेतला.
बंद केलंय.
होय होय.
तुळस ये बाबा, तुळस मेन आहे आपली.
तर हे काका असत आणि काकी यांच्याकडे आज आम्ही इलो. तर यांचा घर एकदम छान असा, दरवाजो गणपती म्हणजे गणपतीची जी छायारूप असता त्या कोरलेला असा, फिनिशिंग वगैरे त्याचं चांगलं असा.
इकडे हे बाजून पुढे दिसता. हा.
तर ही घराची बाल्कनी आहे, गॅलरी आहे. तर आतमध्ये जाऊया आपण आता.
आणि हे नाव नाव येतं पण
हम्म. होय होय. होय, मातृपितृ.
हे गणपतीचा हे नाग नागपंचमी सगळं.
हा, तर ह्यो हॉल असा, नागपंचमी सर करतात.
हे गेस्ट रूम असा इकडे गेस्ट रूम हो पुढे
हा गेस्ट रूम. आणि सर गणपती पुजतात ते.
गणपती हा.
गणपती गणपती
सगळ्या चित्र काढल्यान तिसर. आणि हे काकाने वरसून गोव्याकसून घेऊन इलेले असेल ट्रिपवर.
होय होय.
ते पहिल्यांदा गोव्याक रवत,
होय होय.
जुंबर.
बरीच वर्ष सर्व्हिसला होते, त्याच्यामुळे आर्मी रिटायर्ड असत ते.
आणि माझ्या आई बाबाक दाखय हा, हे यांचे माझे आई बाबा.
होय होय, ते त्यांचे आई वडील असत. हडे बेडरूम आहेत ना,
म्हणजे इकडे ना, इकडे हे किचन हा, देवघर हे ह्याचा हे सत्यनारायण पूजा किंवा गणपतीचं इकडे आम्ही जेवण करतो.
म्हणजे किचन आणि देवारो ना. हा हा.
हो, ह्याला घेतले ना पुस्तक.
आणि हडे हा, हे बेडरूम त्यांचं.
हे माझं बेडरूम हो बघा, इकडे एक फोटो राहिलो त्यांच्यावर.
हा हा.
हा दिसता.
ह्या कपड आहे ह्याच्यातलं वाटतं जुना आहे एकदम.
हो, तिला गोव्या गोव्या होता, गोव्यासून आणलेलं.
हा हा, नक्षीकाम छान वाटतं.
हो, इकडे दिला दोन. इकडे इकडे एक बेडरूम आहे. असं ह्यो यांचे इकडे यांचे फो फोटो घेत इकडे हे बेड. हां, ह्यो मच्छी बिच्छीचं किचन.
हे किचन. हा हा. हडे पडी असतली हा.
हां, हे पडी हे काय पडी बिडी नाही करू मी.
हा हा.
इकडे हे की रेस्टरूम रूमसाठी गॅस सिलेंडर वगैरे पाणी बिणी सगळे ह्याच्यात दिसतं.
हा, स्टोर. हा हा, बरोबर बरोबर.
आणि हे हे बघ इकडे.
बागायत एकदम मस्त केलाय. पूर्ण गेट केलाय का घरात?
हो, पुढे बाउंड्री आहे.
हा हा.
हे बघ हो, इकडे हे काय बघ बरं दिसता ना.
नारळाची झाडं सिंगापुरी नारळी आहेत का हे?
हो, सिंगापुरी हो, सुपारीची झाडं आहे तिथं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता कालच ऊस लावले मी तिथं.
हा हा.
या घरात लागले चार गारपा लागलेले आहेत.
होय काय? हा हा.
हो हो हो.
चल.
हां, नारळाचे वरती जा.
तर सर विहीर पण असा, पाणी पाण्याची पण सोय आहे चांगली. वर टेरेस असा की रूम असत?
पाणी घेऊन ये बघूया, ये दाखवूया.
हा हा. वरती पीओपीचा केल्यामुळे छान वाटता. किती वर्ष झाली घरात?
हा, घराक आठ वर्ष झाली आहेत. हो, मग काय एकटंच म्हणून ना ते दोन तीन
हा. तर टेरेस साफसफाई करून खूप पडता असताना.
तीन बेडरूम ते इकडे वर करणार होते.
हा हा.
आज वर कसा बघा.
हम्म, वर पण छान.
हा, तेवीस.
हा बिडियांचं देऊळ ना? आमची आजी आहे बिडियांकडची.
हा हो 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 हा
नवीन बांधतात वाटतं.
हा हा हो हो इकडून असे घे देव बिडियाचा या या बाजून येतात लोक सगळे इकडे इकडून येतात.
तिसरं देऊळ पण बांधतात नवीन बिडियांचा.
फुल कलर्स बिलर्स येतात. आता ते ह्या केल्याने ना कलर केल्याने त्या बेस्ट दिसत.
हा हा. तडे ही काय अं, किसली वाट रवतात त्या साईडी.
तो गंचलवाडीच म्हणते ते.
हा हा.
हो ते तिकडे ते देवकारवाडी.
आता आम्ही जातो. आत्या येतो आम्ही.
हा
तर आमचा या आत्या लागता येरल्याचाच असा.
हम्म. आणि आई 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 तुझी अगदी बाई आमच्यात <laughs> माझी आई दुकुती चौकुळची हा.
चौकुळची. हा हा.
घे घे सोय घे.
हम्म. तर आता चाललो आम्ही घरात.
आज ह्याच्याबरोबर सामाऱ्यावर भात खातलं.
ह्याच्या खाला सामारा भात.
चिकनच्या बरोबर हो वायच.
तर मंडळी आत्ताच मी घराकडे येले. तर चला मग आजचं व्लॉग सरच एंड करूया. भेटाय एक नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.
आज ह्याचो काढला.